जब जब तिरंगा लहराता है, जब जब तिरंगा लहराता है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है, हमें तुम्हारी याद आती है. अध्यक्ष महोदय, गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शितल शिवाजी कोरे. मी इयत्ता आठवी अची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट म्हटलं की आपण लगेच म्हणतो आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. पण भारताला स्वातंत्र्य असंच मिळालं नाही. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. व्यापार करतो म्हणून इंग्रज भारतात आले. येताना ते एका हातात तराजू आणि एका हातात त्यांचा ग्रंथ बायबल घेऊन आले होते. तराजू म्हणजे व्यापार आणि बायबल म्हणजे त्यांचे धर्म आणि त्यांचे नियम. तसेच झाले. इंग्रजांनी इथे व्यापार तर केलाच, पण त्यांनी पण ते भारतीयांवर त्यांचे नियम लादू लागले. ते भारतीयांवर हक्क दाखवू लागले. इंग्रजांना माणुसकी अजिबात नव्हती. शेतकरी शेती तर करायचे, पण शेतातले सर्व धान्य इंग्रजांना द्यावे लागायचे. या अन्यायाविरोधात या अन्यायाविरोधात विरोधात भारतीय लोक हातात काठ्या व मशाल घेऊन इंग्र इंग्रजांविरुद्ध मोर्चा काढायचे. पण इंग्रज भारतीयांना गोळी घालून ठार मारायचे. भारत जसे एखाद्या शेताला कीड लागते, त्याचप्रमाणे इंग्रज भारतात पाय ठेवून आपला पूर्ण भारत देश ताब्यात घेतला होता. आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत दीडशे वर्षे भरडत राहिलो. पारतंत्र्यात किती दिवस जगायचं? आपल्याच देशात गुलाम म्हणून का राहायचं? सोन्याचा धूर निघणाऱ्या देशाला असं लुटताना किती दिवस पाहायचं? या अन्यायाविरोधात या अन्यायाविरोधात सूड घेण्यासाठी भारतात अनेक महापुरुषांनी जन्म घेतला. मी मी तुम्हाला भगतसिंग यांचा एक किस्सा सांगते. एकदा छोटा भगत आपल्या काकांबरोबर शेतात गेला. तेथे त्यांचे काका आंब्याचं झाड लावत होते. तेव्हा त्यांनी काकांना विचारलं, "चाचाजी, आप ये क्या कर रहे हो?" तेव्हा त्यांचे काका भगतला म्हणाले, "बेटा, मैं आम का पेड़ लगा रहा हूँ. ये पेड़ जब बड़ा होगा तो इसे बहुत सारे आम आएंगे और हम सब इसे बाट के खाएंगे." हे ऐकताच छोटा भगत धावत घरात गेला व काकांची बंदूक घेऊन आला. शेतात खड्डे खणू लागला. काकांनी विचारलं, "बेटा भगत, तुम ये क्या कर रहे हो?" तेव्हा भगत म्हणाला, "चाचा जी, मैं शेत में खड्डे मैं खड्डे खन रहा हूँ. मैं इसमें बंदूक लगाऊंगा और जब इसे बहुत सारी बंदूकें आएंगी, हम सब मिलके अंग्रेजों को गोली मारकर यहाँ से भगा देंगे." तेव्हा भगत फक्त आठ वर्षाचे होते. भगतसिंग एकवीस वर्ष जगले आणि नंतर फासावर चढले. नंतर फासावर चढले. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, चाफेकर बंधू अशा थोर क्रांतिकारकांनी इंग्रजांविरुद्ध लढा सुरू केला. यानंतर त्यात महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू अशा नेत्यांनीही उडी घेतली. सर्व बाजूंनी इंग्रज घेरून गेले. अखेर तो सुवर्ण दिन आला. दीडशे वर्ष भारतावर फडकणारा युनियन जॅक खाली उतरवून आपला तिरंगा अभिमानाने फडकवण्यात आला.
भारतीय देशाचा नागरिक असण्याचा अभिमान आहे मला. भारतीय देशाचा नागरिक असल्याचा अभिमान आहे मला, म्हणूनच तर मान झुकून सलाम करते त्या तिरंगी झेंड्याला, त्या तिरंगी झेंड्याला. भारत देश स्वतंत्र झाला असला तरी राज्य तरी देशाची राज्यघटना अजून तयार नव्हती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये ती देशात आम देशात अंमलात आणण्यात आली. स्वातंत्र्यानंतर चार वर्षानंतर देशाला राज्यघटना लागू करण्यात आली. ज्याप्रमाणे आपण नेत्यांची आठवण काढतो, त्याचप्रमाणे आपल्याला सैनिकांना न विसरता त्यांचेही धन्यवाद द्यायला हवे त्यांचेही धन्यवाद द्यायला हवे. स्वातंत्र्य भारताने अनेक अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. कृषी, तंत्रज्ञान, विज्ञान, शिक्षण, वाहतूक या या क्षेत्रात भारताची खूप प्रगती झाली आहे. परंतु काही समस्या आपल्या भारत आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद या समस्या आजही आपल्यासमोर उभ्या आहेत. भारताला स्वातंत्र्य खूप अडचणीनंतर मिळालं आहे. हे स्वातंत्र्य जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर या समस्या आपल्याला मुळापासून नष्ट करायला हव्यात. जाता जाता एवढंच म्हणेल जाता जाता एवढंच म्हणेल, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.